आज सहज गाणी ऐकताना मी "ए मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए है उनकी जरा याद करो कुर्बानी" हे लता दिदींच्या आवाजातलं गाणं ऐकलं आणि मनाला अगदी स्वातंत्र्य लढ्यात गेल्यासारखं वाटलं. मग अचानक विचार आला, देशभक्तीवर आधारित जेवढे कार्यक्रम असतात तिथे तिथे या गीताने चार चांद लावले जातात खरे, पण मनाला हेलकावून टाकणारं हे गीत लिहिलंय कोणी असं विचारलं तर दहा पैकी आठ लोकांच्या तोंडून शब्द सुद्धा निघायचा नाही. असो, पण अनेक लोकप्रिय गाणी अगदी आपल्या जिभेवर रेंगाळत असतात, सतत ऐकू येत असतात, पण गाणाऱ्याच्या आवाजावर जीव जडवणारे आपण, आपल्याला कधी त्या शब्दांकडे आणि त्यांच्या रचनेकडे लक्ष द्यायला वेळ सुद्धा मिळत नाही. आपल्या शब्दांनी अनेकांना भुरळ घालणारे कवी, गीतकार काळाच्या ओघात असेच पडद्यामागे लुप्त होत जातात आणि लक्षात राहतात ते फक्त त्यांचे काळजावर घाव घालणारे शब्द. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. प्राईम संवादच्या आजच्या भागात आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा व्यक्तींबद्दल ज्यांच्या रचनांमध्ये देशभक्ती आणि देशवासियांना जागृत करण्यासाठीची तळमळ दिसून येते, ज्यांची देशभक्तीवरील गाणी फक्त ऐकली तरी रक्त अगदी उसळायला लागतं. ए मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तानी, ते देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, अशा दर्जेदार गाण्यांच्या तालावर आजही ज्यांनी भारतीयांच्या मनाला खिळवून ठेवलंय. अर्थातच आज आपण जाणून घेणार आहोत रामचंद्र नारायण द्विवेदी उर्फ कवी प्रदीप यांच्याबद्दल. देशभक्तीपर गीते लिहून अनेकांना भुरळ घालणारे कवी प्रदीप यांचे मोठे भाऊ प्रसिद्ध लेखक असल्याने घरातूनच साहित्याची ओढ त्यांना लागली होती. कॉलेजमध्ये असताना ते नेहमी कवी संमेलनात सहभाग घ्यायचे. कवी प्रदीप यांनी पानिपत ही लिहिलेली कविता कवी संमेलनात प्रचंड आवडली होती. याच दरम्यान मुंबईमधल्या एका कवी संमेलनात कवी प्रदीप यांच्या कविता बॉम्बे टॉकीजचे सहदिग्दर्शकांनी ऐकली व त्यांची भेट बॉम्बे टॉकीजचे दिग्दर्शक हिमांशू राय यांच्याशी करून दिली. आणि याच वेळी हिमांशू राय यांनी त्यांना कंगन या चित्रपटासाठी गीत लेखन करण्याचा प्रस्ताव कवी प्रदीप यांच्या समोर मांडला. कवी प्रदीप यांनी पुढे या चित्रपटासाठी गाणी लिहिली देखील आणि त्यातली तीन गाणी त्यांनी स्वतः गायली सुद्धा. त्याचवेळी हिमांशू राय यांनी त्यांना रामचंद्र नारायण द्विवेदी हे मोठं नाव बदलून गीतलेखनासाठी छोटं नाव वापरण्यासाठी सुचवलं आणि रामचंद्र द्विवेदी यांनी कवी प्रदीप या नावाने आपल्या हिंदी चित्रपटसृष्टीच्या कारकिर्दीला सुरुवात केली. कवी प्रदीप यांनी आपल्या महाविद्यालयीन काळातच स्वातंत्र्य लढ्यात सहभागी व्हायला सुरुवात केली होती. स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय असणं आणि चंद्रशेखर आझाद यांना दिलेल्या शिक्षेमुळे ते प्रचंड व्यथित असायचे आणि त्यामुळेच त्यांच्या कविता आणि गीत अगदी ज्वलंत असायची. एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये आलेल्या किस्मत चित्रपटातील हिमालय चोटी से फिर हमने ललकारा है, दूर हटो दुनिया वालो हिंदुस्तान हमारा है या गीताने स्वातंत्र्य सैनिकांच्या मनात नवी ऊर्जा जागवली होती आणि देशभरात धुमाकूळ घातलेलं हे गाणं एवढं गाजलं की चित्रपटगृहात लोकांच्या आग्रहास्तव परत परत लावलं जायचं. त्यांच्या जळजळीत भाष्य करणाऱ्या देशभक्ती गीतांमुळे ते इंग्रजांच्या नजरेत आले होते आणि त्यांच्या अटकेचं वॉरंट निघालं.
मात्र इंग्लंडमध्ये होणाऱ्या सततच्या बॉम्ब हल्ल्यांमुळे कवी प्रदीप यांची अटक टळली. मात्र अनेकदा त्यांच्या कवितांमुळे त्यांना अटकेची भीती सतत असायची. त्यामुळे ते बरेच वेळा भूमिगत देखील व्हायचे. एकोणीसशे त्रेसष्ट साली भारत चीन युद्धानंतर या युद्धात प्राण गमावलेल्या भारतीय सैनिकांना श्रद्धांजली म्हणून त्यांनी ए मेरे वतन के लोगो हे गीत लिहिलं. दिल्लीतल्या रामलीला मैदानावर जेव्हा पहिल्यांदा हे गीत गायलं गेलं आणि तिथे असलेल्या सगळ्या व्यक्तींसह तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे देखील भारत चीन युद्धात वीरमरण आलेल्या वीरांसाठी भावूक झाले होते. आजही हे गीत ऐकल्यानंतर डोळ्यात पाणी आल्यावाचून राहत नाही. या गाण्याच्या हक्काद्वारे मिळणारं मानधन युद्धामध्ये वीरमरण आलेल्या सैनिकांच्या विधवा पत्नींकरता असणाऱ्या मदत निधीमध्ये जमा करण्याचा करार कवी प्रदीप यांनी केला होता. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार, एकोणीसशे एकसष्ट मध्ये संगीत नाटक अकॅडमी पुरस्कार, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राष्ट्रीय कवी पुरस्कार असे अनेक पुरस्कार कवी प्रदीप यांना मिळाले आहेत. देशासाठी मनात अपार भक्ती असलेले आणि सतराशे पेक्षा जास्त गाणी लिहिणारे कवी प्रदीप यांचे निधन वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मुंबईच्या घरी कर्करोगाने झाले. महान कवी, गीतकार आणि गायक असलेला कवी प्रदीप यांच्याबद्दल तुम्हाला माहित होतं का? हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.